जामखेड येथे आढावा बैठक घेऊन तालुक्यातील राज्य आणि जिल्हा पातळीवरील जी कामं प्रलंबित आहेत ती पूर्ण करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करता येतील याचा आढावा आणि संबंधित विभागांना योग्य त्या सूचना दिल्या. त्यानुसार जामखेड शहरात होत असलेले निर्माण उपजिल्हा रुग्णालय, अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग लवकरच पूर्ण होईल. तसेच एकवीस दिवस झाले जामखेड तालुक्याला तहसीलदार नाहीत, अनेक तालुक्याचे प्रश्न प्रलंबित पडले आहेत, असा सवाल पत्रकारांनी जिल्हाधिकारी यांना छेडला असता उत्तर देताना जिल्हाधिकारी म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पार्श्वभूमीवर रिक्त असलेल्या तहसीलदारांच्या जागेवर तहसीलदार मिळावा यासाठी राज्य शासन आणि राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी केली आहे. जामखेडसाठी लवकरच तहसीलदार मिळतील अशी माहिती जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या एकशे पन्नास दिवसांच्या उद्दिष्टानुसार जामखेड येथे जी विकास कामं प्रलंबित आहेत ते पूर्ण करण्यासाठी करण्यात येत असलेल्या उपाययोजनाबाबत आढावा घेण्यासाठी जामखेड तहसील कार्यालय येथे डॉ पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर डॉ आशिया यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दरम्यान वीस ऑगस्ट रोजी संपन्न झालेल्या आढावा बैठकीसाठी कर्जतचे उपविभागीय अधिकारी नितीन पाटील, निवासी नायब तहसीलदार तथा प्रभारी तहसीलदार मच्छिंद्र पाडळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता शशिकांत सुतार, जामखेड नगर परिषद मुख्याधिकारी अजय साळवे, गटविकास अधिकारी शुभम जाधव, तालुका कृषी अधिकारी रवींद्र घुले, तालुका आरोग्य अधिकारी डॉ सुनील बोराडे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉ रामदास मोराळे, राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता सुजित चेमटे, राष्ट्रीय महामार्गाचे प्रोजेक्ट डायरेक्टर नरेंद्र गांगुली, नायब तहसीलदार प्रदीप पांडुळे, मंडळ अधिकारी प्रशांत माने आदी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी आशिया यांनी ज्या महत्त्वाच्या विषयांसंदर्भात आदेश दिले त्यामध्ये गेली काही दिवसांपासून जामखेड तालुक्यात सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून त्याचे तातडीनं पंचनामे करावेत. तसेच लवकरच सुरू होत असलेल्या गणेशोत्सव आणि येणारे सर्वच सणोत्सव निमित्तानं कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात असे आदेश पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी आणि खर्डा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांना दिले.
आज जामखेड तहसीलचे तालुक्यामध्ये आपण जे पण विकास कामे चालू आहेत, विशेष करून आता सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे त्याच्या आज व्हिजिट ठेवली होती. तसेच तालुका लेवलचे सर्व सर्व अधिकारी त्यांच्यासोबत केंद्र आणि राज्य शासनाचे जे महत्त्वाचे प्रकल्प आहे त्याच्या आढावा बैठकचं नियोजन आहे आणि त्याच्यासोबत जे जे मुद्दे तालुक्याचे प्रलंबित आहेत जिल्हा पातळीवर किंवा राज्य पातळीवर त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करतोय.
सर, जामखेड तालुक्याला एकवीस दिवस झाले तहसीलदार नाहीत, तर त्या संदर्भात काय?
राज्य शासनाकडे आम्ही मागणी पण नोंदवली आहे. तसेच आता लोकल बॉडीचे इलेक्शन पण होणार आहे, त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडे पण आम्ही तशी मागणी केलेली आहे. तर शासनाकडून जेव्हा अपॉइंटमेंट होईल तेव्हा आपण तहसीलदारांची नियुक्ती करू.
या दौऱ्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय महामार्गाच्या प्रलंबित कामाची पाहणी केली. तात्काळ उपजिल्हा रुग्णालय आणि राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण करण्याचे संबंधित ठेकेदारांना आदेश दिले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना देताच राष्ट्रीय महामार्गाचे डायरेक्टर नरेंद्र गांगुली यांनी पोलीस बंदोबस्तात आठ दिवसात राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू करण्यात येईल अशी माहिती पत्रकारांना दिली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोनकर, जामखेड.